प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला त्यांच्याच रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे मानेच जबाबदार असल्याचा ठपका पोलिसांनी ठेवला आहे. पोलिसांनी दोषारोपपत्र न्यायालयात पाठविण्याची तयारीही केली आहे. त्यासाठी 7 जणांचे जबाब न्यायाधीशांसमोर नोंदवण्यात आले आहेत. त्या सर्वांनी डॉक्टरांच्या आत्महत्येला मनीषाच जबाबदार असल्याचे सांगितले आहे. 20 जूनपूर्वी गुन्ह्याचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल होईल, असे वरिष्ठ पोलीस सूत्रांनी सांगितले. मनीषा यांनी प्रशासकीय अधिकार स्वतःकडे असल्याचा फायदा घेऊन रुग्णालयात मोठी आर्थिक अफरातफर केली. त्यांच्या 3 बँक खात्यात उत्पन्नापेक्षा सुमारे 39 लाख रुपये जादा जमा झाल्याचे दिसतात. त्या अनुषंगाने पोलिसांनी डॉक्टरांची पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन, सून डॉक्टर सोनाली व अन्य 4 जणांचे जबाब न्यायाधीशांसमोर बोलावून नोंदविले. दरम्यान मागील 40 दिवसांपासून अटकेत असलेल्या मनीषा यांची न्यायालयीन कोठडी मंगळवारी संपली. त्यामुळे पोलिसांनी त्यांना पुन्हा न्यायालयात हजर केले होते. त्यावेळी पोलिसांनी कोणतेच कारण न देता अधिक तपास करायचा असल्याचे सांगून आणखी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी घेतली. त्यावेळी पोलीस कोठडीचे अधिकार राखून ठेवले. सरकारी पक्षाने मनीषा यांच्या जामीन अर्जावरील त्यांचे म्हणणे न्यायालयास सादर केल्याने आता 9 जूनला मनीषा यांच्या जामिनावर सुनावणी होऊ शकते. पोलिसांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाल्यावर मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे युक्तिवाद करतील, असेही ज्येष्ठ विधिज्ञ सांगतायत. डॉक्टर शिरीष यांनी 18 एप्रिल रोजी स्वतःच्या बंदुकीतून गोळ्या झाडून आत्महत्या केली होती. त्यावेळी त्यांच्या बेडरूममध्ये मनीषा यांचा माफीनामा पोलिसांना मिळाला होता. घटनेच्या दिवशी मनीषा यांच्या ईमेल संदर्भातील जाब विचारण्यासाठी डॉक्टर शिरीष यांची पत्नी डॉक्टर उमा व मुलगा डॉक्टर अश्विन यांच्यासमोर रुग्णालयात मनीषास बोलावून घेण्यात आले होते. त्यावेळी मला कामावरून काढणार नसाल तर माफीनामा देते, अशी मनीषांनी अट घातली होती. त्यांना डॉक्टरांनी ही अट कशासाठी असे म्हटले. त्यानंतर माफीनामा हाती सोपवून मनीषा तिथून निघून गेल्या होत्या, असा जबाब त्या ठिकाणी उपस्थित असलेल्यांनी नोंदविल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.